तर विजोड पद ओळखा यावरील पुढचे बघा की वर्णमालेवर आधारित या ठिकाणी आपण प्रश्न अभ्यासणार आहोत. तर पहिला बघा प्रश्न काय आहे की पहिला ऑप्शन, पहिल्या प्रश्नातला पहिला ऑप्शन आहे SRQ, दुसरा आहे KJI, तिसरा आहे FGH आणि चौथा ऑप्शन आहे ZYX. तर या ठिकाणी आपल्याला वेगळं पद कोणतं आहे हे ओळखायचं विजोड. या ठिकाणी बघा मी ABCD समजण्यासाठी लिहून दिलेली आहे. तर पहिला ऑप्शन तुम्ही बघा SRQ, कुठं आहे SRQ बघा. तर या ठिकाणी S, या ठिकाणी R आणि या ठिकाणी Q, म्हणजे उलट क्रमाने अक्षर आलेत SRQ. दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा KJI, तर इथे या ठिकाणी बघा KJI हे सुद्धा उलट क्रमाने आलेले आहेत. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन बघा FGH, या ठिकाणी बघा FGH, म्हणजे हा जो काही गट आहे तो सरळ दिलेला आहे बघा. हे जे काही गट आहे ते उलटे आहेत. आता ऑप्शन 4 आपण चेक करूया, ZYX, ZYX म्हणजे हे सुद्धा उलट्या क्रमाने आले, परंतु ऑप्शन क्रमांक 3 जो काय आहे तो सरळ अक्षर दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं विजोडपद होईल. पुढचा क्वेश्चन बघा की PRT option 1, option 2 HKM, option 3 BDF, option 4 RTV. तर आपण हे ऑप्शन चेक करूया. पहिला ऑप्शन बघा PRT, PRT काय दिसतंय की एक एक अक्षर गाळलंय. त्याच्यानंतर बघा HKM, HKM याच्यात काय दिसतंय की पहिली दोन अक्षरं गाळलेत, पहिल्या अक्षरानंतर दोन गाळलेत या गटामध्ये. या गटामध्ये काय दिसतंय PRT पहिल्या एक एकच गाळले. तर तिसरा ऑप्शन चेक करूया BDF, BDF याच्यात सुद्धा एक एकच गाळले. RTN या ठिकाणी बघा RT आणि RT आणि N या ठिकाणी बघा, सॉरी RTV या ठिकाणी RT आणि V, म्हणजे याच्यात सुद्धा काय केलं आहे एकच अक्षर गाळलेलं आहे, म्हणजे RTN याच्यात सुद्धा एक हा बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा BDF हा सुद्धा तिसरा पण बरोबर आहे, PRT पहिला पण बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 2 HKM, HKM या ठिकाणी पहिल्या अक्षरानंतर दोन गाळलेत, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं विजोडपद होईल. पुढचा बघा GIK PSU CH sorry CFH TWY. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे, या ठिकाणी बघा की GIK, आता GIK कुठं आहे बघा या ठिकाणी G, I आणि के हा पहिला गट आहे. जी I K म्हणजे एक एक अक्षर गाळलेलं आहे. P S U, P S आणि यू या ठिकाणी दोन अक्षर गाळलेले आहेत पहिल्या अक्षरानंतर आणि दुसऱ्या अक्षरानंतर एकच गाळलेलं आहे. सी एफ एच या ठिकाणी बघा, सी एफ आणि एच या ठिकाणी सुद्धा पहिल्या अक्षरानंतर दोन अक्षर गाळलेले आहेत, नंतर एकच गाळलेलं आहे. त्याच्यानंतर बघा टी डब्ल्यू वाय या ठिकाणी टी डब्ल्यू वाय म्हणजे बघा प्रत्येक ऑप्शनमध्ये पहिल्या अक्षरानंतर दोन गाळलेले आहेत आणि दुसऱ्या अक्षरानंतर एकच अक्षर गाळलेलं आहे. परंतु ऑप्शन 1मध्ये असं झालं का बघा, जी I K, G I K एक एकच गाळलं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं याचं विजोड पद होईल. पुढचा क्वेश्चन बघा 4 नंबरचा, A N B O D Q E S. हे समजण्यासाठी मी अशा प्रकारे ABCD write करून घेतली बघा. ABCD एमपर्यंत लेटर घेतलेत हा 13 आणि एला एन दिलं आहे बघा. नेहमी काय असतं की एला झेड, परंतु या ठिकाणी 13 आणि तिथून पुढची 13 सलग अक्षर राईट केलेत खालच्या बाजूला, कारण एसाठी एन येते बघा बरोबर आहे, बीसाठी ओ आहे बरोबर, त्याच्यानंतर डीसाठी क्यू बरोबर आहे, ईसाठी एस, ईसाठी काय पाहिजे आर, परंतु इथं काय दिलेल एस, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे याचं विजोडपद होईल. पुढचा क्वेश्चन बघा 5 नंबरचा, P S Q R J L K M D F E G त्याच्यानंतर U V U W V X. तर या ठिकाणी मी वरच्याच आकृतीचा आधार घेते, वरच्याचे वर्णमालेचा. या ठिकाणी बघा पी एस, या ठिकाणी बघा पी एस, त्याच्यानंतर क्यू आर असं दिले. सो हां, पी एस आणि क्यू आर ऑप्शन क्रमांक 1 दिलेला आहे. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक 2 काय दिलं आहे बघा की J L K M, J L कुठं आहे बघा, हां जे एल के एम अशा पद्धतीने दिले आहे बघा. ऑप्शन क्रमांक 3 काय दिला आहे D F E G, D F कुठं आहे बघा डी एफ ई जी. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक 4 बघा यू डब्ल्यू आणि व्ही एक्स. तुम्ही आता हे जर निरीक्षण केलं तर हे सगळे जे काय आहेत ऑप्शन जे एल के एम हा, डी एफ ई जी हा आणि यू डब्ल्यू व्ही एक्स म्हणजे हा, तर हे सेम आहेत, परंतु याच्यात बघा पहिला ऑप्शन कसा दिसतोय की रॉंग दिसतोय, म्हणजे एकाड एक पदं जोडलेली आहेत, परंतु ऑप्शन 1 काय आहे तशा पद्धतीने नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे ह्याचं विजोडपद होईल. पुढचा क्वेश्चन बघा, EGED NOML TURS XYWV. आता ह्याचा आपण बघूया. ABCD या ठिकाणी मी राईट करून घेतलेले. EGED कुठं आहे बघा या ठिकाणी EG आणि त्याच्यानंतर सॉरी या ठिकाणी F आहे पहिल्यांदा, म्हणजे FG rough केला इथं बघा FG आणि FG या ठिकाणी, त्याच्यानंतर ED म्हणजे इथून पुढं गेलो आहे परत इथून पाठीमागं आलो आहे. त्यानंतर NOML या ठिकाणी बघा NOML, तर या ठिकाणी बघा NO या ठिकाणी आणि ML म्हणजे पहिल्या आकृतीसारखंच पहिल्यासारखंच ह्याच्यात पण आहे. पुढं गेलो आहे आणि असं आलो आहे म्हणजे इथं बघा बघा आता TURS या ठिकाणी TU आणि RS या ठिकाणी असं जायला पाहिजे होतं, S आणि R पाहिजे होता, परंतु RS दिले, हे लक्षात घ्या आकृती ऑप्शन 3मध्ये. आता 4मध्ये बघा XY पुढं गेलो आणि WV म्हणजे हे सुद्धा ऑप्शन बसतोय, परंतु ऑप्शन 3 बसत नाही, कारण या ठिकाणी बघा प्रत्येक अक्षर बघा मधली अक्षरं जी आहेत त्याच्यापासून शेवटी गेलो आणि परत त्याच्या अगोदरच्या अक्षरापासून अलीकडे आलो आहे, असं प्रत्येक ऑप्शनमध्ये आहे. परंतु ऑप्शन TURSमध्ये या ठिकाणी बघा TUSR पाहिजे होतं, परंतु RS दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे विजोड पद होईल. पुढचं बघा 7 नंबरचा क्वेश्चन NIPIN TARTA CLILC PTEP TP असं. आता यातले तुम्ही जर ऑप्शन नीट चेक केले तर काय दिसतंय बघा, व्यवस्थित नीट चेक केले तर या ठिकाणी बघा प्रत्येक आकृतीत काय दिसतंय बघा. या ठिकाणी बघा 7 नंबरचे सगळे जर ऑप्शन चेक केले इथं काय आहे बघा ऑप्शन 1मध्ये NI, त्याचं शेवटी काय झालं आहे IN, म्हणजे क्रम बदलला आहे अक्षरांचा. ऑप्शन 3मध्ये पण बघा CLचं काय झालं आहे LC. त्याच्यानंतर ऑप्शन 4मध्ये पण बघा PTचं काय झालं आहे TP. अक्षरांचा मधल्या अक्षरांचं काय नाही विषय, परंतु पहिली दोन अक्षरं आहेत ती उलट क्रमाने आलेत. परंतु ऑप्शन क्रमांक 2मध्ये जर तुम्ही पाहिलं TA, मग AT व्हायला पाहिजे होतं, परंतु TA आहे असंच राहिलं, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 हे 7 नंबरच्या क्वेश्चनचं ॲन्सर आहे. 8 नंबरचा क्वेश्चन बघा की MKJLN PRSQT SRUTV BEDGF. मग याचं व्यवस्थित चेक केलं तर तुम्ही बघा MKJLN, तर M या ठिकाणी आहे बघा M, त्याच्यानंतर K, त्याच्यानंतर J, त्याच्यानंतर परत एल आणि परत N. M K J L आणि एन हे अक्षरे आहेत. त्याच्यानंतर याच्यात बघा एम के, त्याच्यानंतर जे एल आणि नंतर एन अशी अक्षरे आहेत. पुढचा बघा पर्याय, पर्याय 2 पी आर, या ठिकाणी पी आर, त्याच्यानंतर यस, त्याच्यानंतर क्यू आणि टी. त्याच्यानंतर ऑप्शन 3 बघा यस आर यू टी आणि व्ही. त्याच्यानंतर हा ऑप्शन 4 नंबरचा बघा बी ई, त्याच्यानंतर डी, नंतर जी आणि एफ. तुम्ही नीट पाहिलं तर ही क्रमानं अक्षर आले आहेत. ऑप्शन 1 असेल, ऑप्शन 2 पण आहे बघा, ही क्रमानं ही अक्षर आलेली आहेत. याच्यात सुद्धा सगळी 5-5 गटांचा जो काय आहे तो काय झालेला आहे या ठिकाणी क्रमानं. ऑप्शन 1मध्ये असेल, 2मध्ये आणि 3मध्ये क्रम आहे, म्हणजे K L M N J K L M N, त्याच्यानंतर P Q R S T बरोबर आहे. त्याच्यानंतर S U S T U R S T U V, म्हणजे 5 अक्षरांचा क्रम आहे. उलटसुलट क्रमाने दिलेत पण पाचही एका क्रमांचे अक्षरं सगळे आहेत. परंतु 4 ऑप्शनमध्ये बघितलं तुम्ही तर B E D F G क्रम आहे का? बी वेगळंच आहे आणि ही 4 सलग आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे याचं.